नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तर रेशन कार्ड होणार रद्द. राज्यात अपात्र रेशन कार्ड शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. एक एप्रिलपासूनच या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण महिनाभर ही मोहीम राबवण्यात येणार आहे. राज्यात बांगलादेशी घुसखोर आढळून येत आहेत. या घुसखोरांकडे आधार कार्ड, रेशन कार्ड अशी कागदपत्र आढळून आली आहेत. या कागदपत्रांच्या आधारे हे लोक सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आता बांगलादेशी घुसखोरांसह अन्य कोणत्याही विदेशी नागरिकाला रेशन कार्ड दिल्याचं आढळून आल्यास ते रद्द करण्यात येणार आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागानं याबाबत एक आदेशच जारी केलाय. अंत्योदय, केशरी आणि शुभ्र या सर्व शिधापत्रिकांची आता तपासणी होणार आहे. अपात्र रेशन कार्ड आढळल्यास तातडीनं रद्द करण्यात येणार आहे. या मोहिमेत रेशन दुकानदारांना अर्ज देण्यात येणार आहे. हा अर्ज भरून घेतल्यानंतर कोण अपात्र आहे याची माहिती समोर येणार आहे. कार्डधारकांकडून मिळणारी माहिती तपासणी करण्याची जबाबदारी अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयावर राहील. त्यांच्याकडून या माहितीची शहानिशा केली जाईल. ज्यांनी रहिवासी असल्याचा पुरावा दिला नसेल त्यांनी पंधरा दिवसांची मुदत दिली जाईल. या मुदतीत जर त्यांनी पुरावा सादर केला नाही तर अशी रेशन कार्ड रद्द समजली जातील.